शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप, त्याची शेतामध्ये वस्ती. माझा शेतकरी बाप, त्याची शेतामध्ये वस्ती. रात दिस कामधंदा, ऊन वाऱ्यासंग दोस्ती. येता उन्हाळ्याचे दिस, भेगाळले ते वावर. येता उन्हाळ्याचे दिव दिस, भेगाळले ते वावर. करुनिया नांगरट, रान करीतो तयार. बरसला तो मिरग, माझा बा दिसे खुशीत. बरसला तो मिरग, माझा बा दिसे खुशीत. केली पेरणी बियाणं निजे मातीच्या कुशीत. रान हिरव हिरव, बाप मनाशीच बोले. रान हिरव हिरव, बाप मनाशीच बोले. पाही हिरवस पान, बाप पिकासंग डोले. धरी ओढ पावसाळा, लागे सुखाया ते रान. धरी ओढ पावसाळा, लागे सुखाया ते रान. पाही अशी अवकाळा, गेले हरवून भान, गेले हरवून भान. उभा उजाड रानात, घोर अशी चिंता वाही. उभा उजाड रानात, घोर अशी चिंता वाही. बरसेल हीच आशा, रोज आभाळाशी पाही, रोज आभाळाशी पाही. नाही पिकल रानात, साल अवसान घाती. नाही पिकल रानात, साल अवसान घाती. बांधावर झाडाखाली, दोर खंड त्याच्या हाती, दोर खंड त्याच्या हाती. पाहुनिया हे चितर, मनी दाटले काहूर. पाहुनिया हे चितर, मनी दाटले काहूर. नको करू बा वंगाळ, नको करू बा वंगाळ. पुन्हा फुटल अंकुर, पुन्हा फुटल अंकुर, पुन्हा फुटल अंकुर. धन्यवाद.